नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपयांऐवजी तुम्हाला पंधराशे रुपये आलेले आहेत. ठीक आहे, आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, तर मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज. तर मकर संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला हप्ता मिळणार आहेत का पंधराशे रुपये, ते संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळाला आहे, परंतु डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आता या प्रतीक्षेत लाडक्या बहिणी आहेत. बघा, काही काही लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही बघा डिसेंबरचा, ठीक आहे, नोव्हेंबरचा, डिसेंबरचा. तर आता पुढे बघूया आपण लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर हप्त्याबाबत मोठी अपडेट आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दोन पॉईंट पाच कोटी महिलांना दिला आहे. तर बघू शकता तुम्ही इथं लाडक्या बहिणींसाठी तसेच मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, अठराव्या हप्त्याबाबत महत्त्वाची बातमी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे साऱ्या लाभार्थी महिलांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर नोव्हेंबरचा महिन्याचा हप्ता आतापर्यंत दोन पॉईंट पाच कोटी महिलांना देण्यात आलेला सांगण्यात आलेला आहे. आता राज्य सरकारने आठवड्यात नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सतरावा हप्ता देऊन लाडक्या बहिणी खुश केल्या आहेत. मात्र आता या योजनेत अठरावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, ठीक आहे. तर राज्यातील लाडक्या बहिणींना नव्या वर्षाला बँक खात्यात प्रत्येकी तीन तीन हजार रुपये मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु लाडक्या बहिणी नोव्हेंबर महिन्यात प्रत्येक पंधरा पंधराशे रुपये बँक खात्यात जमा झालेला आहे. तर महाराष्ट्रात आता महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. बघा, एकोणतीस महानगरपालिकेच्या एकूण दोन हजार आठशे एकोणसत्तर महानगरपालिका जागांसाठी इथं तुम्ही बघू शकता पंधरा जानेवारीपर्यंत मतदान होणार आहे. आणि लाडक्या बहिणींना अधिक वेळ पैशांचा वाट पाहणाऱ्या लावणे महायुतीला महागात पडू शकतं अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. त्यानंतर आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना देणे सुरू केलेला आहे. बघा, आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची अधिकृत माहिती समोर आलेली आहे. तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला सत्तेत आणण्यासाठी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरलेली होती. मात्र आता त्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये बोगस लाभार्थी समोर आल्याने सरकारने ई के वाय सी प्रक्रिया सुरू केलेली आहे. बघा, मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा, लाडकींचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? बघा, लाडक्या बहिणींना डिसेंबर अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांना पाठवण्यात आला आहे, परंतु डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो अर्थ विभागाने मंजूर केलेला नाही. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पंधरा जानेवारी रोजीच्या आधी डिसेंबरचा हप्ता मिळणे शक्य नसल्याचे सांगण्यात आलेले आहे बघा. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा अठरावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे बघा. लवकरच तुम्हाला जो तो अठरावा हप्ता आहे, बहुतेक बहिणी प्रतीक्षित आहेत की अठरावा हप्ता कधी मिळणार. बहुतेक लाडक्या बहिणींना पंधराशेच आलेले आहे, पंधराशे कधी मिळणार? तर सर्वांना पैसे येणार आहेत, काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. बघा, काही काहींना पंधराशे आले, आता पंधराशेची वाट बघत आहेत की पंधराशे कधी येणार. आता शासनाने जेव्हा जेव्हा हप्ते जमा झाले तेव्हा सणासुदीच्या दिवशी तुम्हाला हप्ते जमा झाले आहेत बघा. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे नवीन वर्षाच्या नवीन शुभ मुहूर्तावर तुम्हाला जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींची जी मकर संक्रांत आहे ती गोड होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, ताईंसाठी. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले आहेत किंवा आलेले नाहीत तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की सर आम्हाला पैसे आलेले आहेत, सर आम्हाला पैसे आलेले नाही. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कमेंट करत आहात ते पण मला नक्की सांगा बघा. मला समजेल की को-, आतापर्यंत किती लाडक्या बहिणींना पंधरा पंधराशे आले आहेत, किती लाडक्या बहिणी बाकी आहेत आणि तुमचे नाव काय काय आहे ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टॅग करून नक्की सांगा. तर बघू शकता सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे आणि आतापर्यंत दोन पॉईंट पाच कोटी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हप्ते मिळालेले आहेत. जे बाकी हप्ते आहेत तर ते कधी मिळणार, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी आणि सर्वात लेटेस्ट आणि सर्वात नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतं. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.